shriswamisamarth पाहून दुर्लक्ष करू नका. आज या संदेशाला येत्या चार मिनिटापर्यंत पूर्ण ऐकून बघा. यानंतर तुमच्या आयुष्यात पुढे एक मोठा असा चमत्कार घडणार आहे. या संदेशाला आज तुम्ही असं दुर्लक्ष करून चालणार नाही. देवाने पाठवलेला हा sandesh तुमच्यासाठी वरदान घेऊन आलेला आहे. या वरदानामध्ये तुमचं आयुष्य बदलण्याची ताकद आहे. या संदेशाला तुम्ही फक्त शांतपणे एकाग्रतेने ऐका. नंतर येत्या अठ्ठेचाळीस तासात तुमच्या घरी एक गोड बातमी येईल. तुम्ही आनंदित होणार आहात. तुम्हाला अशा व्यक्तीकडून एका आनंदाच्या बातमीचा कॉल येईल, जे पाहून तुम्हीही आश्चर्यचकित व्हाल. तुम्ही तुमच्या मार्गाने बरोबर जात असाल तर सोनेरी केसांचा आनंदाचा देवदूत तुम्हाला निश्चित भेटेल. ते तुमच्यासाठी वरदान देईल. स्वामी समर्थांनी तुमच्यासाठी खास ते वरदान पाठवले आहे. ते वरदान येत्या अठ्ठेचाळीस तासाच्या आत तुम्हाला मिळेल. ते वरदान तुमचं आयुष्य बदलून टाकेल. जो फार घाई करून अभिप्राय देतो त्याला तेवढ्याच घाईने पश्चाताप करावा लागतो. आयुष्यात लक्षात ठेवा, दयाळूपणाच्या सूर्यप्रकाशात सद्गुणांची वाढ होते. आपण कसे आहोत यावरून नाही तर आपण कसे होणार आहोत यावरून आपल्या चरित्र्याचा परिचय केला जातो. ज्ञान मिळेल तर शहाणपण सावयाला लागतो. लक्षात ठेवणे निराळे आणि ज्ञान असणे निराळे आहे. स्वामी म्हणतात, आयुष्यात चमत्कार होतात, पण त्या चमत्कारासाठी थोडी आपल्याला मेहनत करावी लागते. जोपर्यंत तुम्ही मेहनत करणार नाही आणि देवाला शरण जाणार नाही तोपर्यंत चमत्कार नाही. लक्षात ठेवा, आयुष्यात आपल्याला ज्या माणसाला केव्हाही गप्पा मारत बसू वाटतो तो व्यक्ती केव्हाही आपल्याला दगा देऊ शकतो, कारण आपण त्यांच्यासाठी एवढा वेळ देतो त्याची त्याला काहीही किंमत नसते. तुमचा स्वामीवरती विश्वास असेल, तुम्ही त्यांना मानत असाल तर नक्की आत्ताच या चॅनलला सबस्क्राईब करा. ज्या कामात आपल्याला आनंद वाटतो त्या कामाचा आपल्याला त्रास वाटत नाही. सुरुवातीला हसण्यापेक्षा शेवटचे सीन चांगले असते. प्रामाणिकपणे परिश्रम करण्यात प्रतिष्ठा असते. भाषा म्हणजे विचारांची परिधान केलेला पोशाख होय. पक्षी पकडला गेल्यानंतर ओरडायला लागतो, पण त्याचा उपयोग नसतो, कारण उशीर झालेला असतो. त्यामुळे वेळ आहे तुम्हालाही आत्ताच न काही करता न चुकता आत्ताच तुम्ही सावध व्हा.
तुम्ही एकदा का संकटात अडकले त्यानंतर कितीही देवाला प्रार्थना करून, कितीही स्वतःला कोसून, कितीही राग मानून घेऊन याला काहीही अर्थ नाही. त्याची आत्ताच वेळ आहे. सावधान व्हा, सतर्क व्हा. प्रामाणिकपणेचे परिश्रम करण्यात प्रतिष्ठा असते. भाषा म्हणजे विचारांची परिधान केलेली एक पोशाखच म्हटलं जात असते. हास्य ही सर्वोत्तम गोष्ट आहे. हास्य ही मानवाला मिळालेली देणगी आहे. पशु रडू शकतात पण हसू शकत नाही. पण मानवच असा आहो ज्याला हसता सुद्धा येतं, रडता सुद्धा येतं. लक्षात ठेवा, आपण हे खूप असामान्य आहोत. आपल्यासारखा इतर कोणताही दुसरा प्राणी वगैरे काहीही नाही. माणसाचा स्वभाव असा बदलेल की आपल्याला कळणारही नाही. लक्षात ठेवा, तुम्ही कितीही मोठे असा, कायदा नेहमी तुमच्यापेक्षा श्रेष्ठ असतो. कायद्यापुढे तुम्ही खूप लहान आहात. कायदा वाईट कृत्ये शोधू शकतो पण त्यांचे निर्मूलन करणे त्याच्या हातात नसते. एक यंत्र पाचशे सामान्य लोकांचे कामे करते, पण एक असामान्य व्यक्तीचे काम कोणतेही यंत्र करू शकत नाही. पुरुष निर्बळ झाले की स्त्रियांचा अंधपात नक्की होतो. त्यामुळे पुरुषांना सदैव एक ताकदवान म्हणून जगावं लागतं. सर्व मानवजातीला समजून घेणे सोपे आहे, पण माणसाच्या शक्तीला समजून घेणे अवघड आहे. मानव हा एकच प्राणी असा आहे की जो भूक नसतानाही खातो, तहान नसतानाही पितो. चांगली अगर वाईट माणसे ही आपल्याला भासतात तितकी वाईट किंवा तितकी चांगली नसतात. स्वामी म्हणतात, प्रत्येक माणूस म्हणजे एक ग्रंथ आहे. तो कसा वाचायला हे तुम्हाला समजून पाहिजे. विवाहित किंवा एखादी लॉटरी लागणे हे आपल्या स्वातंत्र्याला एक लगाम लागण्यासारखे असते. पण यामध्येही जर गोष्ट आपल्या मनासारखी होत असेल तर चांगली. निसर्ग, काल आणि संयम हे तीनच खरे श्रेष्ठ वैद्य आहेत. दररोज सफरचंद खाणे तर तुम्हाला डॉक्टरपासून दूर राहावे असं म्हणतात. चांगल्या स्मरणशक्तीचे रहस्य एकाग्रतेत आहे आणि ज्या विषयात आपल्याला रुची असते त्याबाबत आपण मनात एकाग्र करू शकतो. ज्या गोष्टीमुळे आपल्याला मनोखोल ठसा उमटतो ती गोष्ट आपण कधी विसरू शकत नाही. एकाग्रता बाणवणे हीच स्मरणशक्ती वाढवण्याची गुरुकिल्ली आहे. चांगल्या व उदात्त गोष्टींचा कंटाळा येणे हे मन क्षुद्र असण्याचे लक्षण आहे. इतरांच्या संगतीत आपले मन घासून पुसून स्वच्छ ठेवणे उत्तम.
कंजूस मनुष्य आपल्याजवळ काय आहे याचा विचार करीत नाही, त्याऐवजी आपल्याजवळ जे काही नाही त्याला ते भासते. हे लक्षात ठेवा की सुखी जीवनासाठी फारच थोड्या गोष्टींची जरूरत आहे. अहंकार ही अज्ञानी माणसाची कुबडी असते. सर्व विनाशाचे किंवा संकटाचे मूळ द्रव्य आहे असे म्हणतात. हे खरे नव्हे, पण द्रव्याचा हव्यास, अतिस्वार्थीपणा आणि अतिलोभ या गोष्टी दुष्टपणा व दुर्दैवाच्या कारणीभूत असतात. पैसा हा चांगला नोकर आहे, परंतु धनी म्हणून फार वाईट आहे. पैसा आपल्याला फार गोष्टी देऊ शकतो, पण पैसा आपल्याला बर्बाद करू शकतो. ज्याबद्दल आपण विचार केला नव्हता त्या गोष्टी शक्य होतात या फक्त पैशानीच, पण त्यासाठी आपल्याला मेहनत ही तेवढीच घ्यावी लागते. लक्षात ठेवा, ज्या गोष्टी अवघड वाटतात त्या नसतात आणि ज्या असतात त्या वाटत नाहीत, आणि ज्या खरंच आपल्याला काही करून दाखवतात त्या गोष्टी मरेपर्यंत कधी कळतच नाही. आज ईश्वर शक्तीवर तुम्ही विश्वास ठेवा, स्वामी समर्थांचे नाम स्मरण करा, जीवनात चमत्कार नक्की होणार. स्वामी समर्थ प्रत्येक संकटात सोबत राहतील, प्रत्येक वेळी ते तुम्हाला हात देतील. स्वामींचा आशीर्वाद नक्की मिळेल. स्वामींवरती विश्वास ठेवा. पैसा मिळवायचा असेल तर प्रथम पैसा खर्च करायला शिकले पाहिजे. प्रत्येक माणूस माणूस हा चंद्रासारखा असतो. तो आपली काळी बाजू कोणाला दिसू देत नाही. जोवर होईल तोवर तो आपली चांगली बाजू प्रत्येकासमोर मांडत असतो. लहान मुलांच्या तोंडी अन चित्तात आई हे नाव देवाप्रमाणे असते. संगतामुळे मानवाला असे काही मानसिक समाधान मिळते की ते मिळवण्यासाठी त्याने अगदी अतिरेक केलेली तरी त्यामुळे ते नैतिक किंवा धार्मिक भावनांना कसलाही धक्का पोहोचू देत नाही. निसर्ग आपल्याला कधी फसवत नाही, आपणच आपली फसवणूक करतो. वर्तमानपत्रे म्हणजे जनतेचा विश्वविद्यालय आहेत. रात्री जसे तारे चमकतात त्याचप्रमाणे दुःखामुळे सत्याचे खरे रूप प्रगट होते. मनुष्य आपण किती चांगल्या तऱ्हेने जगतो याला विचार करीत नाही, फक्त तो विचार करतो की आपण किती काळ जगणार. खरं म्हणजे दीर्घायू मिळणे हे माणसाच्या हातात नाही, पण उदात्तपणे जगणे ही मात्र त्याच्या हातातली गोष्ट आहे. आज्ञाधारक ही यशाची जननी आहे. जो संयमीपणे आज्ञा देतो त्याला सर्वजण नोकर समजतात. लक्षात ठेवा, स्वामी म्हणतात, ज्याला आज्ञापालनाची सवय आहे तो दुसऱ्याला आज्ञा कशी करावी हे समजू शकतो. प्रथम आज्ञापालन शिका, कारण तुम्हाला आज्ञा करायची अक्कलच नाही, तुम्ही बिनडोक आहात.
तुम्हाला डोकं नावाची गोष्ट नाही, ते येण्यासाठी पहिले त्यासाठी झटावं लागतं. मालकपणा करायचा असेल तर आधी नोकरपणा काय राहतो हे जाणून घेणे आवश्यक आहे. जो हे समजू शकतो प्रथम तोच यशस्वी होणार. निरीक्षण ही जीवनातील नित्य टाकणारी आनंद देणारी गोष्ट आहे. दुसऱ्याच्या माणसाचे मत तुमच्यापेक्षा भिन्न आहे म्हणून तुम्ही त्याच्या डोक्यावर प्रहार करण्याचा विचार करू नका. तुमचे दहा वर्षात तुम्ही जे काही कराल ते आत्ता करू शकता. तुमचे मत भिन्न आहे म्हणून स्वतःच्या डोक्यावर प्रवाह करण्यात जे होईल ते करा. सर्वसामान्य माणूस प्रथम कशावर तरी विश्वास ठेवतो आणि नंतर आपल्या मतांसाठी पुराव्याचा शोध घेऊ शकतो. अगदी लहान सहान गोष्टी जरी जिभेत असल्या तरी आपण त्या यशस्वीसाठी वापरू शकतो. स्वामी म्हणतात, लोक लक्षात ठेवतील की तुम्ही त्यांचे वाईट काय केलंय, पण ते लक्षात नाही ठेवणार की तुम्ही त्यांच्यासाठी चांगलं काय काय केलंय. तसे तुम्ही पण करा. तुम्ही आयुष्यात लोकांचा चांगुलपणाच नका तर त्यांचा वाईटपणासुद्धा लक्षात ठेवा. एका हाताने टाळी वाजत नसते, त्याचप्रमाणे जर तुम्ही फक्त चांगुलपणा किंवा वाईटपणा माहिती ठेवाल तर तुम्हाला कळणार नाही त्यांचे चरित्र कसल्या प्रकारचे आहे. उत्तम संधी आली तर तिचा चांगला फायदा घ्या, कारण अर्ध्याहून जास्त लोक तर संधीचं सोनं करण्याऐवजी संधीचं सर्व काही संपवून टाकतात. व्यवस्थितपणा हा सर्व उत्तम गोष्टींचा पाया असतो. ज्याला जगातील दुःखांची ओळख झाली नाही त्याला हे जग अर्धे समजते असे म्हटले. दुःखात सुद्धा एक फार चांगली गोष्ट आहे. दुःख फार लांबले तर त्याचा तीव्रता उरत नाही आणि दुःख जर तीव्रतेच्या रूपात असेल तर लांबच नाही. जर आईबाबांना आपली मुले प्रामाणिक असावी असे वाटत असेल तर प्रथम त्यांनी स्वतः प्रामाणिक असायला हवे. मुलांपुढे जर आपण इमानदारीच्या गोष्टी किंवा कामे करत नसतील तर त्यांच्याकडून प्रामाणिकाची अपेक्षा काय ठेवणार? आनंद जिथे शोधायला जातो तेथे आपण बहुतेक वेळा सापडू शकत नाही, पण आपण दुःख जिथं जातं तिथं आपण वाट पळण्याचा प्रयत्न करतो, पण बहुतेक वेळा तिथेच आनंद आणि सुख सापडते. जो मनुष्य आपल्या देशाची चांगली सेवा करतो तो आपल्या पक्षीचीही चांगली सेवा करतो. लक्षात ठेवा, तुम्ही काहीही करू शकता. तुम्ही खूप काही आहात. तुम्ही अनंत आहात. ईश्वराला सामान्य दिसणारी व असामान्य माणसेच जास्त आवडतात, म्हणूनच ईश्वर अशी माणसे मोठ्या प्रमाणात निर्माण करतो. ईश्वर एक चांगला व्यक्ती निर्माण करतो, पण तो व्यक्ती ईश्वराच्या या निर्णयाला ठुकरवून टाकतो, तो स्वतः बिघडून जातो.
सहनशीलता ही आपल्या अडचणीत एक अशी गोष्ट आहे जी आपल्याला साथ देते. फुलाला त्याच्या सुगंधाप्रमाणे त्याप्रमाणे माणसाचे व्यक्तिमत्व असते. या जगात सत्यकृत्य करणे आणि आपले कर्तव्य बजावणे यापासून जो आनंद खाचीने मिळतो तसा आनंदाच्या प्राप्तीसाठी दुसऱ्याच्या कशानेही होत नाही. कर्तव्यपूर्वीच्या या आनंदाला उपमा नाही. लक्षात ठेवा, काहीही अशक्य नाही. स्वामी म्हणतात, गर्वाने फुगू नका, आयुष्यात माजू नका. आपला जो स्वभाव आहे तो एवढा प्रेमळ आणि खालच्या स्तराच्या लोकांसाठी सुद्धा चांगला असला पाहिजे की आपल्याला देवसुद्धा म्हटला पाहिजे. या एवढा व्यक्ती तर मी या जगात सुद्धा पाहिला नाही. गर्वाने कसलाही झगझगीत व भव्य वेश घातला तरी तो गर्व म्हणजे क्षुद्रपणा असतो. तुम्ही कितीही सुंदर दिसाल तर त्या गर्वाने पूर्णपणे सुंदरता नष्ट होते. वैभवाच्या काळातील गर्विष्ठपणाचे रूपांतर पडत्या काळात दुःखात होते. गर्विष्ठ माणसाला मित्र नसतात, उत्कर्षाच्या काळात त्याला मित्र बनवावे लागतात. जीवन म्हणजे प्रगती आणि प्रगतीसाठी भुके भावगीचे लागतात. तुम्ही जेव्हा सर्वात सुदैवी ठरता तेव्हा व उत्कर्षाचा परमोच्च बिंदू गाठता तो क्षण तुमच्या परीक्षेची व कसोटी पाहणारा असतो. लोकात रूढ झालेल्या सुभाषितांवरून त्यांचा स्वभाव कसा कळेल हे प्रकट होते. त्यासाठी आपल्याला त्यांची इच्छा जाणून घ्यावी लागते. लोकात रूढ झालेल्या शुभचिंतकावरून आपण त्यांचा स्वभाव जाणू शकतो, त्यांचं सर्व काही माहिती होऊ शकतं. शहाणे लोक आपल्याला खूप वेळा मिळतील, पण एक गोष्ट अशी आहे की लोक आपल्याला कधी आणि केव्हा कसं काही करतील ते सांगता येत नसतं. लक्षात ठेवा, प्रत्येक वेळेला तुम्ही चुकीची असाल असे तर नाही, प्रत्येक वेळेला तुम्हीच खरे असताल असेही नाही. फक्त तुम्ही जे करताय त्यात तुम्ही योग्य असाल हेच पक्कं असतं. मूर्ख मनुष्य स्वतः एक अशी गोष्ट करतो जो तो कधी विचार करत नाही. काचेच्या घरात राहणाऱ्यांनी इतरांच्या घरात दगड मारू नये. नुसते आश्वासन देण्यापेक्षा प्रत्येक कामात काम करून यश मिळवणे हे नक्की चांगले असते. रिकाम्या पोटी मनुष्य काहीही करू शकतो, कारण तेव्हा त्यांना जेवायचे असते, तेव्हा त्याला त्याचे पोट भरायचे असते, त्यामुळे तो काहीही करणार. लक्षात ठेवा.
स्वामी म्हणतात, आयुष्यात भांडणी खूप वेळा होतात, पण नक्की एक गोष्ट असते, जर एक बाजू चूक असेल आणि ती मान्य करेल तर ती भांडण तेव्हाच संपून जाऊ शकते. आपल्या आयुष्यात प्रत्येक गोष्ट अशी असते ज्यामध्ये आपण काहीतरी करू शकतो. आता तुम्हाला एक गोष्ट नक्की कळेल, शहाण्यांची बुद्धिमत्ता व शहाणपण आणि माणसांचा दीर्घकाळ टिकणारी गोष्ट नाही. त्यासाठी आपण काहीही करू शकतो. विश्वास ठेवा, येत्या अठ्ठेचाळीस तासात तुमच्या घरी गोड बातमी येईल. आपले आयुष्य मर्यादित आहे, त्यात निवांत वेळ फार कमी असतो, म्हणून त्यात काही विचारधरण नाही. आत्ताही वेळ आहे, तुम्ही जे काही करत आहात त्यामध्ये यश मिळेल. फक्त प्रयत्न करण्यास चालू ठेवा. चिंता वाचून केवळ वाचन केले तर मेंदू कोराच राहील. चिंतन करा, चिंता नाही, कारण हेच आयुष्यात आपल्याला चुकीच्या दिशेला नेतात. स्वामी म्हणतात, नेहमीच एखादे पुस्तक सहज हाताशी येईल असे ठेवावे. ते दिवाखान्यात किंवा टेबलवर असावे. ते पुस्तक सर्व कुटुंबाला वाचता यावे. अशा पुस्तकात थोडक्यात दिलेल्या दंतकथा व किस्से असावेत. त्यात थोरांचे वचन व सुविचार असावेत. अशा पुस्तकामुळे तुमच्या मनाला शेकडो बहुमोल सूचना किंवा एक संकेत मिळतात. असे पुस्तक म्हणजे तुमच्या घरातील जणू बहुमोल रत्ने असतात असे ठेवावे. ग्रंथ जितक्या काळजीने लिहिले जातात तितक्या काळजीने ते वाचले गेलेत का? तितक्या काळजीने सुद्धा ते वाचले गेले पाहिजेत. खळ्यावरच्या झोडलेल्या धान्याप्रमाणे तुम्ही वाचनातून ज्ञान गोळा करून शकाल, पण सखोल विचारानंतर त्याला कोडा. कचरा दूर करण्यासाठी तुम्हाला ते खूप कामी येईल. वाचनाबद्दल प्रेम असलेल्या माणसाला आपल्या आयुष्यातील कंटाळवाण्या कालखंडाचे रूपांतर आनंदाच्या व उत्साहाच्या कालखंडात करता येते. कंटाळवाण कालखंड प्रत्येकाच्या आयुष्यात केव्हा ना केव्हा तरी येतातच. विचार हे काव्याप्रमाणे असावेत. एकदा सुचले म्हणजे मन बेचैन झाले पाहिजे. जो धर्म माणसाला सज्जन व चांगले व्हायला शिकवतो तो धर्म प्रत्येकाला उत्तम समजावा. केवळ दुःख करणे किंवा रडत बसणे म्हणजे पश्चाताप करणे नव्हे. पश्चाताप करणे दुःखाचे रूपांतर प्रत्यक्ष कृतीत व नव्या कार्यात केले पाहिजे. या नव्या कार्याने नवजीवन व सुंदर आयुष्य तुम्हाला दिले पाहिजे. आपल्याबद्दल लोकांनी वाईट बोलण्यापेक्षा आपल्या नावाचा कोणी उल्लेख न केलेलाच बरा. खरी कीर्ती मिळणे हे प्रत्येकाच्या वाक्याची गोष्ट आहे.
कोणालाही अशी कीर्ती समाजकार्य करण्याच्या गुणामुळे आणि स्वतःचे कर्तव्य चोख बजावल्यामुळे मिळू शकेल. अशी कीर्ती कदाचित देदीप्यमान व चमकदार नसले नसेलही, परंतु कीर्ती बहुधा तुम्हाला सुख मिळाला किंवा मिळवून देणारी असेल. क्षमा करणे हा सूड उगवण्यात सर्वोत्तम मार्ग असतो. कोणताही योग्य मार्गाने जाणारा मनुष्य एकाएकी श्रीमंत झालेला नाही. ज्याला संपत्ती मिळवायची घाई होऊ जाते तो निर्दोष राहतो असे नसते. मृत संतांची स्तुती आणि जिवंत संतांनी छळ जगाची रीतच आहे. ज्यावेळी प्रतिभा आणि विज्ञान यांची सांगड पडते त्यावेळी उत्कृष्ट असे फळे सापडतात. आपल्याला आयुष्यात तेव्हा यश मिळायला लागतं जेव्हा अडचणी आपल्याला जास्त येतात. स्वार्थीपणा हा सहज त्यागता येईल असा दुर्गुण नाही. स्वार्थीपणाचा दुर्गुण दुसऱ्यात असलेला त्याला तुम्ही समजून कधी माफ करणार नाही. परंतु स्वार्थ अजिबात नाही अशी व्यक्ती शोधूनही सापडणार नाही. मौन पाळणे हा स्त्रियांचा अलंकार आहे, परंतु अहंकार मात्र कमी वापरला जातो. चारित्र्य, चालरीती, शैली या ह्या गोष्टी अशा आहेत ज्या आपल्याला आयुष्यात मागे सोडतात. स्वभावाचा साधेपणा हा सखोल विचारांचा नैसर्गिक परिणाम असतो. ज्या ज्या वेळेस प्रयोग फसणार असे वाटेल त्या त्या वेळेस तो फ सफल होणार हे समजावे. असत्य किंवा अत्यंत विरोधाच्या पोटातून विकास बाहेर पडतो. पाण्यामध्ये दगड टाकल्यास ज्याप्रमाणे एका माणसाला वर्तुळ निघतात, त्याचप्रमाणे एका पापातून दुसरे पाप निर्माण होते. निर्दयी मनुष्याच्या मनात क्रोधाचा अहंकार भडकला म्हणजे त्यातून खूनही होऊ शकतो. जो व्यक्ती आपल्या आयुष्यात लोकांना फसवण्याची भावना किंवा मानसिकता ठेवतो अशा लोकांपासून दूर राहिलेले चांगले. तुम्ही सर्व काळ सर्वजणांना फसवू शकत नाही. मनाला शिक्षण देणे याचे नाव अभ्यास करणे होय. शहाणपणाचे कृत्य तडजोडीवर व देवघेवीवर अवलंबून असते. आचारांच्या उंचीवर विचारांची भव्यता अवलंबून असते. महान कार्य सामर्थ्यापेक्षा चिकाटीने व नियमित परिश्रमाने केल्यानेच पार पडतात. जो उत्साहाने रोज तीन तास चालतो तो सात वर्षाने पृथ्वीवर परिघाने इतका अंतर चालून गेलेला असतो. आत्मविश्वास ही यशाची गुरुकिल्ली आहे. ही गुरुकिल्ली आपल्याला पाहिजे, त्यासाठी आपल्याला स्वामींचे sandesh ऐकावे लागतील, त्यांचे विचार जीवनात घ्यावे लागतील. रोज असे sandesh ऐकण्यासाठी आताच या चॅनलला सबस्क्राईब करा. जी आपण गोष्ट करतो त्यासाठी आपल्याला मेहनत चिकाटी ठेवावी लागते.
आपले चरित्र आपल्याला काय करून सांगते ते नक्की नसते, पण आपले विचार मात्र आपल्याला नक्की ठरवतात की आपल्याला बनायचे तरी काय. नशीब कधीही हल्ला करू शकत नाही, परंतु मूर्खाला मात्र अशी अशक्यता वाटते. जो व्यक्ती मूर्ख अतिशहाणा असतो त्याला वाटते की आपण काहीही करू शकतो आणि ते पण न मेहनत करता. अशा लोकांना देव म्हणतो, अरे बाळा, मेहनत केल्याशिवाय काही नाही. धीर धरल्यास यश मिळते आणि धीर सोडल्यास अपयश मिळते, पण अधीर झाल्यास त्या बिघडतात. हात उगण्यासाठी नसतात, ते उभारण्यासाठी असतात. आपल्याला अपमान म्हणजे खोटे नाणे असते. अपमान आपल्याला आयुष्यात बर्बाद करते. अपमान आपल्याला खाली नेते. अपमान, मान, सन्मान यांच्यामध्ये तुम्ही अडकू नका. हे ते गुण आहे जे आपल्याला खाली खेचतात. खऱ्या माणसाला मरण नाही आणि खोट्याला शांती नाही. जगात ज्ञान वाढत आहे पण शहाणपण नाही. सौंदर्य हे स्त्रीचे सामर्थ्य आहे तर सामर्थ्य हे पुरुषांचे सौंदर्य आहे. गरिबांचा अपमान करू नका व श्रीमंतांची स्तुती करू नका. धडा शिकवायचा नसतो, धडा घालून द्यायचा असतो. राजाच्या विरुद्ध प्रजांना रोष हा सर्वात भयंकर लागलेला रोग आहे. प्रार्थना म्हणजे आत्म्याची भूक शरीराला जेवढी आवश्यक आहे तेवढीच आत्म्याला प्रार्थना आवश्यक आहे. मनात ठेवून कुजत राहण्यापेक्षा चार शब्द स्पष्टपणे बोलून मन साफ ठेवणे, जसे सोने तप्त केल्याशिवाय शुद्ध होत नाही तसे आहे. कपडे रंगविल्याने मनाचा रंग बदलत नाही. या जगात चिरकाल काही नसते तरी चांगुलपणा चिरकाल टिकतो. सत्यसंगाची आवड, दुसऱ्याच्या गुणांची प्रशंसा, गुरुपणा, नम्रता आहे. जो व्यक्ती आयुष्यात काही करण्याची इच्छा ठेवतो अशा व्यक्तीने वाईट लोकांची साथ सोडावी, चांगले काम करतोय याचा गर्व करू नये आणि देवावर श्रद्धा ठेवावी. कीर्ती म्हणजे गाजवलेल्या कृतींचा सुगंध आहे. अतिपरिचयाने अनादर होतो. गंगेच्या तीरीही राहणारा मनुष्य गंगोदर सोडून शुद्धतेसाठी दुसऱ्या तीर्थाला उदाकडे जातो. लक्षात ठेवा, आपण जिथे आहोत ते आपल्याला चांगले कधी वाटणार नाही, पण काही लोकांसाठी ते स्वप्न आहे. आपली बाजू न्यायाने आपण स्पष्ट आणि प्रबळ करू शकतो, पण अज्ञानाने आपली बाजू आपण जे सत्य आहे तीही गमावू शकतो. या जगात फसवणुकी खूप चाललेल्या आहेत, त्यापासून वाचण्यासाठी ज्ञानी असणे खूप आवश्यक आहे. आयुष्यात चमत्कार घडतील. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.